जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी असा मस्त पौष्टिक नाश्ता बनवणार आहे जो तुम्ही मुलांना आठवड्यातून एकदा तरी बनवून खाऊ घाला. तर मंडळी, इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या दहा बारा, जिरं घेतलेला आहे दीड चमचा, छोटा पोहे खायचा आणि हिरव्या मिरच्या आपल्या आवडीनुसार घ्यायच्या आहेत. नंतर इथे मी घेतलेले आहे एक वाटी कोथिंबीर, एक वाटी पालक. पालक इथे चिरून घेतलेली आहे आणि नंतर इथे मेथीची भाजी एक वाटी घेतलेली आहे. मेथीची भाजी थोडी चिरून घ्यायची, अजून चिरून घेतलेली नाही आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे अशा पद्धतीने इथे मेथी आणि पालक आणि कोथिंबीर. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे बेसन पीठ. त्याच्यानंतर इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. तर इथं असे एक एक वाटी घेतलेलं आहे मी. तर आता सर्वात अगोदर आपल्याला इथे हे मिरचीची भरड काढून घ्यायची आहे. आता इथे आपण हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं याचं आपण वाटण करून घेऊया. तर बघा, इथे जिरं आपण वरून घातले तरी चालतं, पण मी इथे वाटणामध्ये घातलेलं आहे. आता याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. आता तुम्ही पाहू शकता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे अशा पद्धतीने. तर आता इथे एक मोठी वाटी घेतलेली आहे मी स्टीलची. आता इथे मी पालक घेतलेले आहे. पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहे. इथे एक एक वाटी घेतलेला आहे मी. त्याच्यानंतर इथे कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर, पालक आणि मेथीची भाजी. आता हे सर्व आपण असं वाटीमध्ये टाकून घेऊया. आमच्याकडे भरपूर पाऊस आहे आणि पावसामुळे घरामध्ये असे पाखरं, किडेसुद्धा आलेले आहेत. तर इथे आता मी पीठ घालून घेते. आता हे पीठ मी अगोदर थोडं थोडं घालणार आहे. तर थोडं थोडं मी इथे पीठ राहू देणार आहे. नंतर म्हणजे आपल्याला कमी जास्त वाटलं तेव्हा आपल्याला घालायचं आहे. तर इथे मी आता हे तिन्ही पीठं घालून घेतलेले आहे. तुमच्याकडे ज्वारीचं जर पीठ असेल ते सुद्धा तुम्ही घालू शकता, माझ्याकडे नव्हतं. तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही घालू शकता. आता इथे जी मिरचीची भरड केली होती वाटण हिरवी मिरचीचं ते घातले. आता इथे लाल तिखट मी घातले. हे लाल तिखट जास्त तिखट नाही आहे.
तर एक चमचा असं मी घातले. त्यानंतर आता इथं आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. हळद मी अर्धा असा चमचा घातलेली आहे. त्यानंतर इथे आता धना पावडर एक मोठा चमचा हा. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर इथे मी तीळ घातलेली नाही, तुम्ही घालू शकता. तीळ मी वरून लावणार आहे. आता हा नाश्ता खूप पौष्टिक आहे, लहान मुलांसाठी तर खूपच भारी नाश्ता आहे. आणि आपण जे पीठ घालतो ते पिठामध्ये सुद्धा बाजरीचं पीठ मी घातले, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात फायबर आहे. म्हणजे हा पौष्टिक नाश्ता आहे आणि तो घरातल्यांनी सर्वांनी खाल्ला तरी खूपच भारी, लहान मुलांसाठी तर एकच नंबर आहे. आणि लहान मुलं कसं मेथीची भाजी पालकची भाजी खात नाहीत, त्यासाठी तर खूपच छान. आता इथे मी आणखीन पीठ घालून घेतलेलं आहे. पहिले मी असं मळून घेतले, पूर्ण मिक्स करून घेतलेले आहे आणि नंतर आता आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे. जरा जरा असं पाणी घालायचं आहे आपल्याला. आता इथं पीठ असं मळून घेऊया आपण, मिक्स करून घेऊया. आता या पद्धतीने आपल्याला हे पीठ असं हळूहळू पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे राहिलेलं मी थोडं पीठ होतं ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. हे पहा, आता सर्व पीठ मी घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला चांगल्या हाताने मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने सर्व मिक्स करून आपल्याला पिठाचा गोळा असा मळून घ्यायचा आहे. आता या पिठाला मी तेल लावले नाही. आता खूपच घट्ट मळलेला नाही, मी पातळ आहे. दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. आता इथे दहा मिनिटानंतर थोडं हातावर तेल घ्यायचं आहे. आता तेल घालून इथे आपल्याला असं थोडं मळून घ्यायचं आहे सैलसर असं. हे पहा, याच्यामध्ये मी कांदा घातला नाही, कांदा तुम्ही घालू शकता, छान लागतं कांदा घालून पण आणि असेही छान लागतात. आता बघा मस्त पीठ आपलं तयार झालेलं आहे मळून. आता इथे आपण धपाटे करणार आहोत, थालीपीठ करणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे आता मी कॉटनच्या फडक्यावर असा गोळा घेऊन हे थापलेला आहे.
आता याच्यावर मी तीळ घालून घेतले आणि इथे आपल्याला असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत. तीळ जर वरून लावले ना मग खूप छान दिसतात. आता हे कॉटनचा जो रुमाल आहे तो मी ओला केला आहे आणि मोठा होता ना त्याच्यामुळे मी घडी केलेला आहे. आता आपण ह्या पॅनला तेल लावून घेऊया. तुम्ही कुठल्याही साध्या तव्यामध्ये पण केलं तरी चालेल. आता पॅनला तेल लावून घेतलेलं आहे. आता इथे आपण असं टाकून घेऊया थालीपीठ. याला वरूनही मी थोडं तीळ लावून घेत आहे. खूप छान होतात हे मस्त. आता आपण ह्या छिद्र आहेत त्यांच्यामध्ये तेल घालून घेऊया. आजूबाजूने थोडं तेल घालून घ्यायचं आहे. आता एक बाजूने चांगला होऊ द्यायचा आहे याला. आता बघा पलटी मारून घेतला आहे, बाजू उलटी करून घेतलेली आहे. आता इकडनंही आपल्याला थोडं तेल घालून घ्यायचं आहे. हे पहा. आता आपण दुसरेही थालीपीठ असे करून घेऊया. आपण जेव्हा हाताने असं करतो म्हणून त्याला थालीपीठ म्हणतात, धपाटेही म्हणतात. आता त्याच पद्धतीने असं धपाटा दुसराही मी करून घेतलेला आहे. आता इथे छिद्र पाडून घेतलेले आहेत. आता इथं थोडं तीळ लावून घेते. आता तव्याला इथे तेल लावून घ्यायचं आहे. आता इथे आपलं धपाटा टाकून घेऊया. सर्व धपाटे याच पद्धतीने मी भरून घेणार आहे. थोडी तीळ घालून घेतली, पाहू शकता तुम्ही. आता एक साईड आपली होऊ द्यायची आहे. तेल घालून घेऊया. पटकन होतात ते, काही वेळ लागत नाही. अगोदर सर्व तयारी करून ठेवली का मग नाश्त्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि खायला खूप पौष्टिक आहेत हे. खूप छान कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही, एकच नंबर मस्त.
तर इथे थोडं थोडं तेल घालून घेते. आता हे धपाटे आहेत, थालीपीठ आहे जे, ते आपण दह्याबरोबर किंवा कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकतो किंवा असेही नुसते खाल्ले तरी खूप छान लागतात. बघा किती खूप सुंदर झालेले आहेत. असेच मी सर्व आता हे धपाटे बनवून घेतलेत. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. हे पहा मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ नवीन कोणी बघत असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा. तर असे पौष्टिक हे धपाटे थालीपीठ तुम्हीही या पद्धतीने बनवून बघा आणि मस्त दह्याबरोबर खा. चला तर मग बाय बाय मंडळी, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.